अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, दररोज आपल्या घरामध्ये ह्या तीन सेवा झाल्याच पाहिजे. बघा, आपल्या जीवनामध्ये खूप काही संकटे आहेत, आपले प्रश्न सुटत नाही, आपल्या मनासारखं घडत नाही. आपण खूप सेवा केले, उपाय केले, टोटके केले, स्वामी सेवा केली, गुरुचरित्र केलं, स्वामी चरित्र केलं, आपल्याला सगळे सेवा केलो, पण आपल्याला ह्या जे तीन सेवा आहेत ह्या सेवा आपण केल्या नाही. मग बाकीचे खूप काही सेवा केले तरी आपलं काही प्रश्न सुटायला मार्गी लागतच नाही. मग अशा वेळेस काय होतं, आपण खचून जातो. मग अजून आपण यूट्यूबवर अजून काही सर्च करतो, काही काही गोष्टी आपल्याला कळतात, काही गोष्टी आपल्याला समजतात. ते आपल्या साठीच असं वाटतं की ते उपाय तोटके जे काही समस्यावर ते सांगतात ते आपल्या समस्यावरच आहेत, आपलं पण काही समस्यावर आपलं फायदा होईल म्हणून ते आपण सेवा करायला सुरुवात करतो. पण आपलं सेवा, आपल्या जे समस्या आहेत, आपले जे प्रश्न आहेत, जे आपले दुःख आहेत, जे आपले संकट आहेत, ह्या तीन देवतांच्या सेवा आपल्याकडनं झालीच पाहिजे. प्रत्येकांच्या घरामध्ये ह्या तीन देवतांची सेवा झाली पाहिजे. ह्या तीन देवताला सोडून आपण दुसऱ्या देवतांकडे, दुसऱ्या ह्याच्याकडे आपण वळतो. काही वेळेस आपल्या मनासारखं जरी नाही घडलं तरीही पण ह्या तीन देवतांना अजिबात आपल्याला सोडायचं नाही. आणि बघा कसं होतं, आपण आपल्या घरा आपले एक परिवार आहे, परिवारमध्ये आई आणि वडील आहेत समजा. मग आई वडिलांची सेवा आपण करत नाही, त्यांचा मान सन्मान करत नाही, त्यांना सुखी ठेवत नाही. मग आपण काकी, काका, मावशी, दादा, ताई ह्यांना सगळ्यांना आपण खुश करतो, त्यांची सेवा करायला जातो. मग एकतर त्यांची सेवा पण आपल्याकडनं बरोबर होत नाही आणि त्यांचं काही आपल्या आशीर्वाद पण प्राप्त होत नाही. मग अशा वेळेस काय होतं, आपले आई वडील दुखी होतात. मग ना आई वडील खुश राहतात ना जर आपण काकी मावशी ह्या पण आपल्यावर खुश राहतात, मग कुणाकडचं बी आशीर्वाद आपल्याला भेटत नाही. आई वडिलांचं पण भेटत नाही ना काकी दादा मावशी मावशी ह्यांची सेवा करतो भेटत नाही. अशा प्रकारे आपल्या घरच्या देवांची सेवा सोडून आपण दुसऱ्यांची सेवा केली तर ना आपल्या दुसऱ्या देवतांची पण सेवा आपल्याला भेटत नाही ना ह्या देवतांची पण भेटत नाही. घरचे देवता म्हणजे कोण? आपल्या घरची कुलदेवी. आपल्या घरामध्ये प्रत्येक परिवारामध्ये एक कुलदेव आणि एक कुलदेवी असे दोन देवता असतात. आपल्या घरामध्ये कुलदेवीची सेवा आपल्या घरात झालीच पाहिजे. जशी आपली आई आहे तसं कुलांची ती आई आहे, आपल्या कुलाला सांभाळणारी आई आहे. आपली आई थोड्या दिवसासाठीच असते, पण जी कुलदेवी आई समोर कुलदेवी स्वरूप आई आहे ही पूर्ण आपल्या पिढीनं पिढीला सांभाळणारी ही आई आहे, ही भगवती आपली कुलांची देवी आहे, म्हणून आपल्या घरामध्ये कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे. काही लोकांना तर असं आहे की आपली कुलदेवीच माहिती नाही, तर आपली कुलदेवी माहिती करून घ्यायची आहे आणि कुलदेवीची सेवा करायची आहे. कुलदेवीची सेवा म्हणजे काही लोकांना असा प्रश्न पडतो, कुलदेवीची सेवा म्हणजे आपल्या कुलदेवीचा जो मंत्र आहे, जो तुमची कोणती कुलदेवी आहे त्या देवीचं समजून घ्या आणि त्या देवीचं मंत्र जप करायचा आहे. दररोज आपल्या कुलदेवीच्या स्मरण करायचं आहे, कुलदेवीची आरती करायची आहे, कुलदेवीचं मंत्र जप करायचा आहे. आता आमची कसं कुलदेवी तुळजापूरची देवी आहे, मग मी मंत्र रोज जप करत असते. मी पूजा करायला सुरुवात केली की मी पूर्ण पूजा संपेपर्यंत सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते ह्या मंत्राचा जप करत असते. आणि मला कधी स्मरण झालं देवीची तर दुर्गा सप्तशतीचं पाठ करत असते, म्हणजे वेळ भेटलं मला कधी त्यांचा स्मरण करत त्यांचं मंत्र जप करत असते. आणि सगळ्या कुलदेवीचं मंत्र एक आहे, जो बीज नवार्णव मंत्र, ह्या सगळ्या कुलदेवीचं बीज मंत्र ह्या नवार्णव मंत्रामध्ये आहेत. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. जर तुम्हाला कोणते कुलदेवी माहिती नसेल, तुम्हाला कुलदेवीचं मंत्र माहीत नसेल, तर तुम्ही ह्या नवार्णव मंत्राचा जरी जप केला तर आपल्या कुलदेवीचं मंत्र त्याच्यामध्ये आहे, तर आपली कुलदेवीची कृपा आशीर्वाद प्राप्त होत असते. म्हणून आपल्याला 11 वेळेस, 21 वेळेस, 108 वेळेस वेळ असेल तर एक माळ जरूर आपण करू शकता. म्हणून आपल्या कुलदेवीची आपल्या घरामध्ये सेवा झालीच पाहिजे. आणि एकदा तरी वर्षातून एकदा आपल्याला आपल्या कुलदेवीच्या मूळ पीठावर जाऊन मानसन्मान करायचा आहे. मानसन्मान म्हणजे वटी खण नारळानं वटी भरायची आहे. आणि आपल्या घरामध्ये जे कुलदेवीचं टाक आहे त्याच्यावरती मंगळवार, शुक्रवार, अष्टमी, पौर्णिमा अभिषेक करायचा आहे, कुंकुमार्चन करायचं आहे आणि देवीची घरातल्या घरात पण वटी आपण भरायची आहे. अशा प्रकारे आपण आपल्या कुलदेवीची सेवा रुजू करू शकता आणि कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करू शकता. आणि त्याचबरोबर आपलं कुलदेव आणि कुलदेवी जसं आई वडील असतात तसं आपले कुलदेव असतात. आपल्या परिवारामध्ये कुलदेव कोण आहे, काय होतं, आधी आपण गाव सोडून शहरीमध्ये राहायला आलेला आहो, आपण इथं स्थापना झालेला आहे. मग आपल्या गावाकडच्या कोणते देवी देवता आहेत त्यांचा आपण विसर पडलेला आहे. आणि मग आपण शहरात राहिले की आपली मैत्रिणी, आपल्या आजूबाजूचे ज्या काही सेवा करतात त्यांचं बघून त्यांचं चांगलं झालं म्हणून आपण ती सेवा करायला सुरुवात करत असतो. मग आपलं जे मेन देवता आहे ते आपलं मागे राहून जातात. म्हणून आपल्या घरामध्ये कुलदेव आणि कुलदेवी असे दोन असतातच. म्हणून कुलदेव कोणता आहे ते समजून घ्यायचं आहे. कुलदेवांचं ते मंत्र जप करायचं आहे. खंडोबा असेल, भैरोबा असेल, कोणतं तुमचं जे कुलदेव आहे त्याचं स्मरण करून जप करायचं आहे, मंत्र जप करायचा आहे, त्यांची प्रत्येक रविवारी आरती करायची आहे. आणि कुलदेवांची सेवा करण्यासाठी आपल्याला मल्हारी सप्तशती हा ग्रंथ अत्यंत प्रभावशाली आहे. आपल्या कुलदेवाचा मल्हारी सप्तशती ग्रंथ आपल्याला पाठ करायचा आहे. समजा आता मल्हारी सप्तशती वाचायला तुमच्याकडे वेळ नसेल, ग्रंथ नसेल, तर तुम्ही गुगलवर सर्च करा मल्हारी महाराजांचं बीज कोणतं बीज मंत्र, तर ते मंत्र तुम्हाला गुगलवर भेटून जाईल. त्याचं तुम्ही यथाशक्ती त्याचं जप करू शकता, स्मरण करू शकता, त्यांच्या नावाची नैवेद्य दाखवून आरती करू शकता. म्हणजे कुलदेवी देवाला आपली विनंती करायची आहे, त्यांचं स्मरण झालंच पाहिजे. दररोज कुलदेव आणि कुलदेवीचं स्मरण झालंच पाहिजे. ह्या दोन सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. तिसरी सेवा म्हणजे आपले गुरु. आपल्या जीवनामध्ये गुरु असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्याच्या जीवनामध्ये गुरु नाही त्यांचं जीवन, जसं आपण जेवणामध्ये आपण पकवान तर बनवलेलं आहे, भरपूर काही पकवान बनवलेलं आहे, पण आपण त्याच्यामध्ये मीठच नाही, आळणीच नाही, तर त्या पकवानाचं काही चव आहे का? तशाच प्रकारे मनुष्याच्या जीवनामध्ये गुरु नसेल तर काही चव नाही, काही त्यांचं जीवनामध्ये लक्ष नाही, काही समर्पण भाव नाही, ह्या सगळ्या गोष्टी अभाव असतात. म्हणून त्यांच्या जीवनामध्ये दुःख कुठं ना कुठं त्यांना दुःखाचं डोंगर कोसळलेलं असतं आणि त्या दुःखाच्या डोंगराच्या मध्ये ते चेमून जात असतात. मग त्यांना बाहेर निघायचे भरपूर प्रयत्न करतात, पण काहीच मार्ग भेटत नाही. तर आपल्याला प्रत्येक संकटातून काढणारे म्हणजे गुरु असतात. म्हणून गुरु आपल्या जीवनामध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ते कोणतेही गुरु असू द्या, तुम्ही श्री स्वामी समर्थांनाच मानता, दत्त महाराजांना मानता, साईबाबाला मानता किंवा तुम्ही गजानन बाबाला मानता, कोणत्याही गुरुला मानत असाल तर त्यांचं पण स्मरण आपल्याला झालंच पाहिजे. आपलं कुलदेव, कुलदेवी आणि आपले गुरु या तिघांचं आवर्जून आपल्या स्मरणामध्ये त्यांची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी जिचं व्रतविधी असतात, सण वैकल्य असतात, त्या त्या सण व्रत वैकल्यावरती आपण आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. आता ह्या सगळ्या हे तीन सेवा तर आपल्या जीवनामध्ये एक हेच आहे, कल्पवृक्ष समजा. ह्या जरी तीन सेवा केले, गुरुचं स्वामी समर्थ मंत्राचं स्मरण केले, 3 अध्याय वाचन केले, आई आपली भगवतीची मंत्र जप केला, आरती केली, आपले कुलदेवाचं स्मरण करून तुम्ही त्यांची एक आरती केली, तरीही आपल्याला खूप काही झालं, आपलं सगळं काही चांगलं होतं, आपल्या जीवनात राजयोग येतं, आपल्या जीवनामध्ये जे काही वाईट कुंडलीत दोष असतात ते पण सुद्धा हळूहळू जातात. आई वडील आणि आपले गुरु हे तीन समर्थ असले तर आपण कुठचे कुठं पोहोचून जातो.
तर देवाने सुद्धा काही आपल्या हातामध्ये काही पूर्वजन्माचे वाईट कर्म असेल, रेषा असेल, ते सुद्धा मिटवण्याचं काम हे गुरु करतात. त्याचबरोबर आपले पित्र तेवढेच महत्त्वाचे असतात. आपण काय करतो, पितृ पंधरवाड्यामध्ये त्यांचं स्मरण करतो, त्यांचं दान धर्म पिंड वगैरे आपण सगळं काही करत असतो. मग वर्षभर आपण आठवण करतच नाही. असं करायचं नाही. महिन्यातून प्रत्येक अमावस्याला तर आपल्याला दही भात गच्चीवर ठेवायचंच आहे आणि दररोज त्यांचं नावाचं स्मरण करून कमसे कमी दक्षिणेकडे तोंड करून आपले जे काही पित्र आहे त्यांना सद्गती प्राप्त व्हावं म्हणून भगवंताला स्मरण करायचं आहे. असे केल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये पितरांचं कृपा आशीर्वाद प्राप्त होतं आणि आपण जे काही आपले काही काढलेले काम आहे, दुःख आहे, संकटे आहे, जे काही आपल्याला समस्याला तोंड द्यावे लागतात, ह्या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला सुटका भेटते. तर आपले कुलदेव, कुलदेवी आणि गुरु आणि आपले पित्र ह्यांचं जरी आपण एवढ्या सेवा केली, स्मरण केले, ह्यांच्या नावाचे दानधर्म केले, तरीही आपल्या जीवनामध्ये राजयोग येण्याचे चान्स असतात. आपल्या जीवनामध्ये राजयोग येत असते. म्हणून आपल्याला कोणतीही सेवा नाही झाली नाही तर चालेल, पण ह्या तीन देवतांची सेवा आपल्याकडून आवर्जून झाली पाहिजे. आपण ह्या तीन देवतांची सेवा सोडून दुसरे सेवा करायला गेलो तर आपल्याला ना ते घरचं ना घाटचं अशी आपली कहाणी होऊन जाते. तर हे एवढं सत्य आहे. म्हणून आपण आपल्या कुलदेवीची, कुलदेवांची आणि आपल्या गुरूंची ह्या तिघांची सेवा आवर्जून झाली पाहिजे. आणि आपल्या पितराला स्मरण दररोज करायचं आहे आणि अमावस्याला आवर्जून आपल्या गच्चीवरती वाटीवर भात शिजवायचा आहे. त्याच्यावर एका पत्रावळी घेऊन त्याच्यात 2 चमच दही टाकायची आहे आणि थोडेसे काळे तीळ आणि एक ह्याच्यामध्ये वाटीत पाणी घेऊन दक्षिणेकडे तोंड करून त्याच्यावरतून उलटा वेळेस 3 वेळेस पाणी फिरवायचं आहे आणि स्वधा म्हणायचं आहे. आपल्या जे काही आपले पित्र आहेत 3 पिढ्याच्या पित्रांना स्मरण करून ते तिथं ठेवून द्यायचं आहे. असे केल्याने सुद्धा पित्रांना सद्गती प्राप्त होते, घरामध्ये सुख समाधानाचं वातावरण राहते. तर ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.